नाही. नंतर तुमचा अंडरग्राऊंडचा आम्ही मागणी करतो, त्या संदर्भातल्या ह्याच्यावरती तुम्ही बाबा प्रस्तावना दिले, मंजुरीला दिले, त्या संदर्भातलं पण काही केलेलं नाही. म्हणजे आज म्हात्र्यांमध्ये गोंगाट होते की बाबा नाही काहीतरी काम चाललेलं आहे, पण म्हात्र्यांमधली पण तीच परिस्थिती आज म्हात्रे.
कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने होत असलेल्या या कर्जत तालुक्यामधील महावितरणाच्या या भोंगाल का कारभाराला ही कर्जतची जनता कंटाळलेली आहे. त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने ही जी संघर्ष समिती आहे, ही संघर्ष समिती नेहमीच कर्जतच्या एक विकासासाठी असेल, कर्जतच्या अनेक विविध गोष्टीसाठी त्यांचं उपोषण असेल, त्यांचं त्याच्या प पाठीमागचं त्यांचं योगदान असेल, ते करत असतात. परंतु अनेक वर्ष या कर्जत तालुक्यामध्ये जो ए बी सी पीचा मोठा प्रश्न आपल्या तालुक्यामध्ये, शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये उद्भवलेला आहे आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने कैलासजी मोरे साहेब असतील, त्यांच्यासोबत असणारे सर्व या संघर्ष समितीचे सर्व सदस्य असतील, यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आवाज उठवण्याचं काम हे लोक, ही मंडळी करत असतात. परंतु खऱ्या अर्थाने ह्या तालुक्यामध्ये ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, हा जो एम ई सी बीचा प्रश्न आहे, हा प्रश्न एकदम अनेक वर्षापासून जो प प्रलंबित आहे, तो खऱ्या अर्थाने याच्या आधी होणं गरजेचं होतं. परंतु तो आज लोकप्रतिनिधी नव्हे तर आम जनतेने हातामध्ये घेतलेला आहे आणि आम जनता हा प्रश्न सोडवण्यासाठी संघर्ष करीत आहे. आणि या संघर्षासाठी, या संघर्षाच्या लढ्यासाठी जे जे योगदान लागेल, जे जे सहकार्य लागेल ते माझ्याकडून आणि माझ्या पक्षाकडून दिलं जाईल. परंतु हे जे काम करतात, हे मंडळी काम करतात, ह्या मंडळीला खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधींच्या पुढे दोन पावले पुढे जाऊन हे कर्जत शहराचा आणि ग्रामीण भागाचा खऱ्या अर्थाने एम ई सी बीचा जो विषय आहे हा मार्गी लावण्यासाठी अनेक मी आपण सांगितल्याप्रमाणे मी तटकरे साहेबांना आता फोन लावला. तटकरे साहेबसुद्धा हे दोन चार दिवसामध्ये एम ई सी बीच्या वरिष्ठ मंत्रिमंडळ असेल, मंत्री मंत्री महोदय साहेब असतील, त्यामध्ये असणारे त्यांची प्रशासन असेल, यांच्याशी बोलून लवकरात लवकर तारीख देऊन मंत्रालयामध्ये या मीटिंग लावून तो विषय सोडवण्यासाठी मी आणि माझ्यासोबत असणारे सर्व माझ्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, संघर्ष समिती असेल आणि आमचे पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी असतील, यांच्या माध्यमातून सोडवण्यासाठी मी यांच्यासोबत प्रयत्नशील राहील.
आता जे आपलं इथे बेमुदत लाक्षणिक उपोषण सुरू आहे, इथे आम्ही भेट दिली. तर जे महावितरण संदर्भात हा जो एक उपोषण सुरू आहे याच्यामध्ये नगरपालिकेशी संदर्भात काही महत्त्वाचे विषय समोर आलेले होते. तर त्या संदर्भातच एक नगरपालिकेची बाजू मांडण्यासाठी मी इथे आलेलो होतो. तर तिथे मी त्यांना हे नमूद केलेलं आहे, आपले जे सर्व मान्यवर व्यासपीठावर आहेत त्यांना ही गोष्टीची आम्ही हमी देतो की जो काही अंडरग्राऊंड सर्वे करायचा आहे तो एम एस सी बीसोबत लवकरच आम्ही कंडक्ट करू आणि त्याचा जो काही डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट आहे तो आम्ही बनवू. दुसरा जो त्याच्यामध्ये विषय होता एक्सप्रेस फीडरचा, तर आपली कर्जत शहराची जी नवीन नळ पाणी पुरवठा योजना होते त्याच्यामध्ये एक्सप्रेस फीडर हा एस्टिमेटला ऑलरेडी आपण घेतलेला आहे आणि नळ पाणी पुरवठा योजनेची वर्क ऑर्डर झाल्यावर प्रायोरिटीने आपण पहिले एक्सप्रेस फीडर लावून घेऊ. आणि तिसरी जी एक विषय होती पोल शिफ्टिंगची, तर त्या संदर्भातही आमचे अभियंता एम एस सी बीच्या अभियंत्यांसोबत जॉईंट व्हिजिट करून आपण त्या पोल शिफ्टिंगचं काम तातडीने करून घेऊ.
अ, कालपासून आपण पाहिलं असेल अनेक राजकीय पक्षाचे पुढारी नेते इथे आलेले आहेत, आजसुद्धा येऊन गेले. आणि हे सर्व करत असताना आमची भूमिका अगदी स्पष्ट आहे, कारण आमची मुवमेंट ही अराजकीय आहे, परंतु शेवटी कर्जतमधले प्रत्येक व्यक्ती इथं जो येतोय तो कुठल्या तरी पक्षाच्या विचारांना बांधील आहे, प्रत्येक विक्ष पक्ष विचारांशी तो निगडीत असतो. परंतु आमची भूमिका अगदी स्पष्ट आहे का तुम्ही जिथं कुठल्याही पक्षात काम करा, कुठल्याही पक्षाची तुमची भूमिका काय असेल, आम्ही ज्या समस्या मांडलेल्या आहेत तर तुम्ही त्या ते प्रश्न त्या समस्या घेऊन तुमच्या पक्षाची ताकद तुमची ताकद वापरून ते सोडवण्यासाठी प्रयत्न करा. त्याच्यामध्ये ह्या लोकांच्या भावनेचा आपण आदर कराल अशी आमची अपेक्षा आहे. कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये राजकारण न हो अशी आमची इच्छा आहे, कारण उद्या याच्यामध्ये अनेक चर्चा होतात उलटसुलट, त्या चर्चासुद्धा झाल्या नाही पाहिजेत. तर ह्या सर्व गोष्टीचा मला वाटतं कर्जतचे जेवढे राजकीय पुढारी आहेत, राजकीय पक्ष आहेत, याचा भान ठेवतील अशी आम्हाला आशा आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो का आपण नक्कीच या उपोषण ठिकाणी या, भेट द्या, आमच्या समस्या जाणून घ्या आणि तुमच्या स्तरावर पक्षाची ताकद वापरून जास्तीत जास्त लवकरात लवकर आमच्या समस्या कशा सोडत सुटल्या जाऊ शकतात याच्यासाठी प्रयत्न करा.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.